शेतकरी बंधूंनो नमस्ते. माझी शाळा माझा मळा, फुलवी शेतकऱ्यांचा मळा, शाळा एके शाळा. शाळा एके शाळा या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण एक अतिशय महत्त्वपूर्ण उत्पन्नाच्या वाढीमध्ये भर पडणारा असा ऊस शेतीतील व्हिडिओ तयार करत आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठे स्किप करू नका, कारण लहान मूल जेव्हा रांगायला लागतं, चालायला लागतं, त्यावेळी आपण त्याला आधार देतो. म्हणजे त्या आधाराच्या विश्वासानं ते पुढं पुढं चालायला लागतं, वाढायला लागतं, त्याला आत्मविश्वास येतो. याचप्रमाणे ऊस पिकामधील जेठ्याची शिरजोरी, जेठा कापल्यानंतर जे ऊस येतात, बहुतांश शेतकरी जेठा ऊस कापत नाहीत. <clears throat> शेतकरी बंधूंना विनंती आहे, जेठा ऊस कापत जावा. आपला यापूर्वीचा व्हिडिओ आपण जरूर पाहावा. जेठ्याच्या शिरजोरीनंतर, जेठा कापल्यानंतर जो ऊस समान वाढीचे ऊस असतात, या ऊसांना हलकीशी भर देणं यालाच म्हणायचं बाळभर. आता ही बाळभर साधारणतः ऊस आपला जो सरी असते, सरीमधून जे ऊस आहे ते वरती आल्यानंतर त्यांना आधार मिळावा म्हणून हलकीशी भर लावायची, जेणेकरून माती हलेल, मुळांना ऑक्सिजन मिळेल. अशा पद्धतीनं थोडंसं खत घालून हलकीशी भर द्यायची. साधारणपणे चाळीस पंचेचाळीस पन्नास दिवसांनी त्या आसपास बाळभर करायची असते. ही बाळभर करत असताना या ठिकाणी बघा, हा बजरंग कांबळे आणि भगवान कांबळे हे दोघे जण इथं बेडग किंवा रुंद कुदळ असते, त्या रुंद कुदळीनं भर घालतायत, बाळभर या ठिकाणी आपल्याला दिसून येते. दोन्हीही बाजूनी कुदळीनं थोडंसं जमीन भिजवून घ्यायची आणि खत टाकायचं आणि त्यानंतर कुदळीनं थोडं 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 उकरत जायचं, म्हणजे ऊसाला हलकीशी भर लागते, याला बाळभर म्हणायचं. आपण यापुढचं दुसरा व्हिडिओ फोटो पाहू शकता. पहा या ठिकाणी पहा, हा या कुदळी आहेत बघा. या ठिकाणी बापूंच्या हातामध्ये ही कुदळ दिसते बघा, पुढं रुंद पान असते कुदळीला. अशा पद्धतीनं बघा आपणाला दिसून येतंय.
आपण पुढचा व्हिडिओ पाहू शकता. बघा, ही दुसऱ्या पद्धतीनं बाळभर घातली जाते. बघा, बैलांकडून बाळभर घातली जाते. तर या ठिकाणी <clears throat> पहा, ते अवजार आहे, त्या अवजाराला दोन्ही बाजूनी दात आहेत. ऊसाच्या दोन्ही बाजूनी ऊसमध्ये आणि दोन्ही बाजूनी ते टोकदार असं पहारीसारखं किंवा नांगरासारखं छोटेसेच पण धारदार टोकदार असं दात असतात आणि ते बैलाद्वारे ऊसाच्या दोन्ही बाजूनं हलकीशी भर दिली जाते. पहिलं तुम्ही चित्र पाहिलं ते माणसांकडून बाळभर, हे जे दुसरं चित्र आहे ते आपण बैलांकडून बाळभर घालत असतानाच पाहायला मिळतंय. आता ही बाळभर देण्यामुळं ऊसाच्या वाढीच्या टप्प्यामध्ये वाढीवर त्याचा चांगला परिणाम होतो. त्याचप्रमाणे रोपांना मजबूती येते. कीड रोगांचं नियंत्रण करण्यासाठी सुद्धा या बाळभर करण्याचा अत्यंत उपयोग होतो. त्यामुळं आपल्या पिकाच्या वाढीनुसार व वयानुसार आपण निश्चितपणे बाळभर करावी, बाळभरीनंतर मध्यमभर करावी आणि नंतर पक्की भर करावी. शेतकरी बंधू, बहुतांश शेतकरी डायरेक्ट जेठा कापत नाहीत, बाळभर करत नाहीत, मध्यमभर करत नाहीत आणि डायरेक्ट पक्की बांधणी करतात. त्यामुळं ऊसांची संख्या मर्यादित राहिली जात नाही. आपणाला आवश्यक ऊस आहेत तेवढे येण्यासाठी किंवा जेठा कापलेला असतो त्यामुळं खताची आवश्यकता असते आणि मग आपण खत घातलेलं असतं, बाळभर घातलेले असते, आवश्यक असे ऊस येत असतात. शेतकरी बंधूंनो, सर्वांनीच हे करावं. आपल्या अधिक उत्पन्नासाठी वेळोवेळी खत घातलं पाहिजे आणि त्या निमित्तानं आपण बाळभर, मध्यमभर, पक्की भर करावी. शेतीला पाणी देण्याची अशीही पद्धत सर्वांनी ठिबकचाच वापर करावा किंवा पाटपाणी जरी असेल तर तेही लक्षपूर्वक पाजावं. शास्त्रज्ञ सांगतात थोडं थोडं पाणी, सारखं सारखं पाणी. तसंच मला वाटतं थोडं थोडं खत, सारखं सारखं खत असं जर पिकाला देत गेलं तर निश्चितपणे उत्पन्नामध्ये वाढ होईल. आधी केले मग सांगितले. आपले हे सर्व व्हिडिओ आपण शेतीमध्ये प्रत्यक्षात अनुभवलेले आहेत. अशाच प्रकारचे स्पर्धा परीक्षा, शैक्षणिक व्हिडिओ, खेळ, गाणी, गोष्टी, म थोरांचे मौलिक विचार, जनरल नॉलेज असे सर्व प्रकारचे व्हिडिओ शाळा एके शाळा या चॅनलवर आपणाला पाहायला मिळतील. पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आपल्याला काही शंका असेल, अडचण असेल तर स्क्रोलिंगमध्ये आपला मोबाईल नंबर आहे, या मोबाईल नंबरवर आपण संपर्क करू शकता. नसेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट करा, आपलं जे मत आहे ते मत व्यक्त करा. निश्चितच आपणाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.